नमस्कार, मी समाजसेवक shlok pendhari. आज प्रभाग समिती आयमध्ये खाऊगल्ली, सगळ्यात मोठी खाऊगल्ली जीजी कॉलेजच्या इकडची, तिच्यावरती कारवाई करण्यात आली. ती अतिशय दुःखद घटना आहे. मान्य, ती खाऊगल्ली अनधिकृत होती, परंतु आमचं बालपण आणि कित्येकांचं बालपण त्या खाऊगल्लीत गेलेलं आहे. माझी आयुक्तांना विनंती आहे की त्या खाऊगल्लीवर कारवाई करण्यापेक्षा, त्या टपऱ्यांवरती कारवाई करण्यापेक्षा मी तुम्हाला इमारती दाखवतो नालासोपाऱ्यामधल्या, विरारमधल्या, ज्या इमारती ग्राउंड +4, ग्राउंड +5, ग्राउंड +7च्या आहेत, काम चालू आहे तुमच्या राज्यात सुद्धा, अशा इमारती मी तुम्हाला दाखवतो, त्याच्यावरती कारवाई करून दाखवा आणि मग तुम्ही एक रिस्पेक्टफुल आयुक्त आहात असं आम्हाला समजेल. कारण की टपरीबाजी करून कोणी आयुक्तपणा सिद्ध होत नाही. मान्य, आता तुम्ही ऍक्शन मोडमध्ये आहात. आता सध्या तुम्ही 20-25 हजार स्क्वेअर फूट बांधकामावर 2 दिवसात कारवाई केलेली, आम्हाला ते सगळं मान्य आहे, त्याबद्दल तुमचं हार्दिक अभिनंदन. परंतु हे जे इमारती आहेत यांच्यावरती कृपया कारवाई करा आणि ज्यांच्या टपऱ्या तोडल्यात मी त्यांच्या सोबत आहे. आणि महानगरपालिकेला माझी विनंती, एक नवीन खाऊगल्लीसाठी जागा ही त्यांना देण्यात यावी अशी मी महानगरपालिकेला विनंती करतो. जय महाराष्ट्र.